नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. एक मोठी धक्कादायक बातमी आहे धुळे जिल्ह्यातून. चोरीच्या साध्या संशयावरून एका चौदा वर्षाच्या चिमुकल्यावर इतकी अमानुष वागणूक देण्यात आली आहे की त्याला बैलगाडीला बांधून खालून जाळ लावण्यात आलाय. यात मुलाची पाठ अक्षरशः होरपळून गेली आहे. हा सर्व प्रकार गावातल्या शेतात एका वीटभट्टीजवळ घडत असताना कुणाच्याही मनात दया न येणारी निर्दयी क्रूरता शिरपूर तालुक्यातील ही घटना आहे. ही घटना उघड होताच संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन दोघांना ताब्यात घेतलं असून बाल संरक्षण कायद्यासह गंभीर गुन्हा दाखल केला आहे. धुळ्यात चोरीच्या संशयावरून अल्पवयीन मुलाचं अपहरण करून त्याला लोखंडी बैलगाडीला बांधून खालून जाळ लावण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चौदा वर्ष हिमांशू नावाच्या मुलाला गंभीर भाजल्याने सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना शिरपूर तालुक्यातील भामपूर भागात घडली आहे. ट्रॅक्टरचे लाईट चोरल्याचा संशय घेऊन चिंतामण उर्फ चिंटू कोळी आणि सचिन उर्फ डॉक्टर कोळी या दोघांनी हिमांशूचं अपहरण केलं. जबरदस्तीने गाडीत बसवून त्याला वीटभट्टी जवळच्या शेतात नेण्यात आलं. तेथे मुलाला मारहाण करून लोखंडी बैलगाडीला बांधलं आणि बैलगाडीखाली आग लावण्यात आली. आगीचा ताप लोखंडी पत्र्याला लागल्याने हिमांशूच्या पाठीला गंभीर चटके बसलेत. त्याने भीतीपोटी लाईट आणून देतो अशी विनंतीही केली. संधी मिळताच त्याने आरोपीच्या तावडीतून पळ काढला आणि थेट घरी पोहोचला. घरी पोहोचल्यावर कुटुंबियाला त्याने सर्व सांगितलं. कुटुंबियांनी पोलिसात फिर्याद दिल्यानंतर दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. अपहरण, मारहाण, जीव घेण्याचा प्रयत्न आणि बालसंरक्षण कायद्यानुसार गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या मुलाला रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याच्या मामाने माध्यमांसमोर सांगितलं की मुलाला सतत चटके दिले जात होते, मरला तर जेसीबीने खड्डा खणून गाडून टाकू अशी धमकीही आरोपीने दिली असल्याचं सांगितलंय.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.